ही रणबडी टीमवर चरी टीमचे कॅप्टन आपण नाणेफेकीसाठी यायचे पहिल्या राउंड मध्ये एक विकेट चार दाबा प्रभावित किलो गोलंदाजी करत असताना आदेशने आदेश तर दाखवलीत आदेशने, आदेशने विजयाचे परंतु राजता राज्य करेल का गोलंदाजी करत असताना समोर फलंदाज दिनेश सलामीचा वीर दिनेश अजूनही खेळपट्टीवर आहे मिक्सिंग चित्र सध्या ऑन स्क्रीन वर आपण पाहू शकता एकीकडे नाणेफेक शिल्लक होती बाकी राहिली होती ती देखील केली जाते आणि दुसरीकडे मैदानाचं दाखवलं गेलंय खूपच चांगलं टेलिकास्ट ब्रदर्स डॉट इनच्या दुसऱ्या ओरचा पहिला चेंडू राजचा ज्यावर राजने राज्य केलं आणि डॉट काढलाय असेच काढावे लागतील तरच या मॅचमध्ये मध्ये शिरकाव होऊ शकतो पितलबा टीमचा आणि आता चांगलाच शिरकाव केलाय महिलांच्या शुभास ते नाणेफेक झाली यानंतरच्या सामन्याची त्याची बातमी देखील आमच्यापर्यंत पोचवायची नाणेपेक तुर्बेने नाणेपेक जिंकले आणि प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला मैदानाच्या परंतु सहमती नाहीये चांगली गोलंदाजी राजच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते राज्य केले सध्या पहिल्या दोन चेंडूवर अठरा चेंडू मध्ये सामना जिंकण्यासाठी तेवीस धाबांची आवश्यकता होती आणि आता मात्र दहा चेंडू शिल्लक आहेत आणि एकोणीस धाबांची आवश्यकता आहे राईट द विकेटने चेंडू गती कमी खेलीय बाहेर होता टप्पा पडल्यानंतर थोडस लेग कटर पाहायला मिळाला विविधता गोलंदाजी करत असताना राज राज्य केले या राजने पहिले तीन चेंडू डॉट काढले दाताची बोट फिरवतो टप्पा पडल्यानंतर लेग कटरचा हा मारा आउट स्विंग झाला होता चांगली गोलंदाजी प्रभाव टाकले या मॅच मध्ये शिरकाव केलाय पितेलवाडी टीमच्या गोलंदाजाने गतीचा वापर या वेळेस केला ऑफच्या अगदी बाहेरून पुन्हा एकदा डॉट चेंडू ही गोलंदाजी आवडली असेल तर राज साठी पाहिजेत तेवीस धाबा डिफेन्स करण्यासाठी आदेशने चांगली गोलंदाजी केली पहिल्या मध्ये चार धाबा दिल्या विकेट प्राप्त करून दिल्या आणि दुसऱ्या मध्ये राजने राज्य करत असताना कोणती धावूनही खर्च केलेली आहे चार चेंडू मध्ये सामना आता कठीण झालाय आठ चेंडू मध्ये जुने जिंकण्यासाठी एकोणीस धाबांची गरज आहे चांगली कामगिरी पितलवाडी टीमच्या गोलंदाजांची फलंदाजी चांगली झाली नाही परंतु गोलंदाज चमकतात लेनचा हा चेंडू अगदी टाकला होता बुंद्यात टाकला होता हवेमध्ये होता हवेमध्ये स्विंग केला पुन्हा शांत ठेवले गेले या स्पर्धेचं पहिले मिडन षटक पाहायला मिळेल का गोलंदाज राजच्या माध्यमातून आतापर्यंत पाच चेंडू डॉट आलेत शांत ठेवले फलंदाज दिनेशला सात चेंडू मध्ये एकोणीस साबांची गरज राजने राज्य करत असताना या ओव्हरमध्ये पाच चेंडू मध्ये कोणती धाव खर्च केलेली नाहीये शेवटचा चेंडू देखील आणि या स्पर्धेतील षटक पाहायला ते राजच्या माध्यमातून ही गोलंदाजी तुम्हाला आवडली असेल तर राजसाठी सर्व प्रेक्षकांना विनंती करेन का जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एक लो स्कोरिंग मॅच मध्ये एका चांगल्या गोलंदाजाची एका चांगल्या षटकाची आवश्यकता होती आणि